नमस्कार, जय शिवराय, नमो बुद्धाय सर्वांना. आपल्यापैकी अनेकांना आयुष्याच्या गडबडीमध्ये पुरेसा वेळ मिळत नाही, पण काय करायचं, सुट्टी पण एकच दिवस असते, बरोबर ना? मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज आम्ही तुम्हाला घेऊन जातोय महाबळेश्वरच्या एक दिवसीय परंतु समाधानकारक फॅमिली ट्रिपवर. पहा कसं एका दिवसामध्ये घेता येते महाबळेश्वरचा आनंद. तर चला सुरू करूया. चलो एक लाईन.
चल.
सगळ्यात तरुण माणूस पुढे आहे.
हा, ती तेच जास्त चालते.
बाबा गेले समोर.
आहे चला.
फ्रेश ऑक्सिजन थोडक्यात.
हा, रोड आहे. मग किती छान रोड दिसते.
ते ते बघा, हे महाडला जायचं उतरायचा.
तेच म्हटलं
महाडला जायचा रस्ता आहे आपला असला.
हा
म्हटलं आपल्याला इकडनंच जावं लागेल का? हा, आपल्याला इथनंच जावं लागेल का आता?
हा नाही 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 इकडं नाही जायचं, आपलं इकडं आहे रस्ता.
इकडे आहे वाटतं.
हे होतं लँडविट पॉईंट. सगळ्याची दमचाक झाले. आता बघूया पुढचा.
आम्ही थकलो आहे.
आपण नाही बाबा. कसलं एक होय, कसलं एक विरायचं डोंगर चढलं उंचावलं, खूप
मम्मी नाही थकली.
हा, मग तेच तर.
उंच आहे.
ए चला, अजून बघायचं का नजारे?
आयला ना, आता इथे हे कमीच आहे. आता ते एलिफंट पॉईंट वर चला, तिथं त्याची भेटते तुम्हाला.
बुवा.
तिथं फॉरेनरही मिळतील आपल्याला.
काय रे बाबा ही होय.
हा,
काय शान बी नाही, काय नाही, लाज नाही ना काय, धडा धडा.
मग अजून आपण अंदर गेलो नाही आहे.
आम्ही आम्ही चुकायला असं.
हिल स्टेशन असल्यामुळं इथं काय काय फॉरेनर होते, तर त्यांच्या ड्रेसची तारीफ करत आहे मम्मी.
नाही, ते ते पलीकडले खास त्या मंदिरासाठी आलतो आपण. तो का ते पोस्टर दिसते तिथं, असं बघायचं. krishnaimandir
पाणी पडायला वाहत.
इकडूनच आहे ना? इकडूनच लिहिलंय का? हा, इकडंच आहे, इकडंच आहे. हो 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 हो. पुढे बघा, बघ ते घरं म्हणलेले तुम्ही शिमला टाईप.
बघा बरं, एवढ्या उंचावर.
आता आपण चाललोय सगळ्यात महाबळेश्वरमधलं सगळ्यात पुराणं मंदिर, krishnaimandir. बघूया जवळ जाऊन कसं आहे ते. हे आहे krishnaimandir, जवळ जाऊन बघूया कसं आहे ते. पूर्ण पाषाणाचं दिसतंय. हा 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 कृष्णा कोयना वेण्णा चेन्नई एक्सप्रेस.
आपण पाहिलेलं तिथे. हा, कसं हाय.
भारी वाटत होता आम्ही.
<laughs> इकडे यायचं म्हणल्यावर ऑफ डेला यावं लागेल. हे विकेंडला आल्यानंतर बघा विकेंड का वार कसं आहे सगळं, गच्च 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 गच्च.
किती छान वाटायला लागले साईडचे पिवळं पिवळं कलर दिला. हा, तिथं धर बाबा पाय. हा हा, दे तोंडावर थंड थंड गार. हा, किती सुंदर आहे बाबा. नाही ना काय नाही. आता इकडे ये, इकडे बघ. बघ आता किती पाणी वाटायला आहे का? हा.
मुली आमची दीदीला अपडेट देत आहे सुंदर सुंदर नजाऱ्याचे.
हा हो.
अच्छा, असं आहे काय?
हा, गाडी म्हणली की वेगवेगळा आवाज.
हा, तेच तर म्हटलं.
हा, फूक मारा काडी त्याला.
बघू, बघ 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 बघ.
हा, फूक मारा. त्याला काय लाजता हो? फूक मारा. विल्टेशन त्याला काय लाज? हा, इकडे बघा, फूक मारा. ओके.
मस्त आहे ना?
खेळ या ह्याच्यावर आहे, दांडीवर.
असं ह्याच्या हे
हा.
हा, काडी वडली की आवाज चेंज होता, कोयल पोपट.
ओढायचं असतं होय. असं आहे का?
आपण इथं फुकायचं फक्त आणि हे जसं पाहिजे
आणि काडी वाढायची मागपुढं. हा,
हा हा, असं आहे का?
तसं हे करायचं.
हो, बरोबर. हा, सोपं आहे.
ओके ओके. सगळ्यांना दाखवा म्हणा तिथं सीता ऐकत होते.
म्हणून तर दाखवायचं.
तर मंडळी, आता आपण जातोय महाबळेश्वरच्या सर्वात सुंदर व्ह्यू पॉईंट बघायला. इथं आला आपण केट्स पॉईंटला. बघूया हा वाला नजारा कसा आहे. हा, तिथं लिहिलेलंच आहे माकडापासून सावध, कलाकार माकडं इथं.
हो काय?
चला, महाबळेश्वरमध्ये विकेंडचा वार.
हा.
हा तेच आहे, त्याच्याच अराउंडमध्ये फिरतोय आपण. ह्या डोंगरावून त्या डोंगरावर, त्या डोंगरावून ह्या डोंगरावर.
हा, बरोबर.
तुम्ही म्हणत होते ना
हो हो.
ते बघा, ते इकडे मगाचे
हा हा.
मग
ही होते का पलीकडे होते?
ते तिकडचंच होतं, तेच होते.
पलीकडे होते.
बरं, बघितलं का मंदिर आहे किती जवळ वाटायला शेतीला, पाण्यावर शेती करायला वाटत.
आता जवळ नाही वाटत आहे आपल्याला ते. हेच आपण म्हटलं नव्हतं तुम्ही हे म्हणे डुबणार.
Eco point.
सबके ना बोलव म्हणायला माकडं. हॅलो बोलो.
नाही येत आवाज.
तिथं नाव लिहिलंय म्हणून म्हणलं आवाज देऊन बघावं. दीपालीने ओज दिले नाही.
मी हो दिलंच नाही.
हो म्हणायचं काय हो.
तेच म्हणतो दीपाली दीपाली आवाज दिला, पण दीपालीने ओ नाही दिली. नजारा बघा इथला केट पॉईंटचा, नुसती गर्दी गर्दी गर्दी. कधी ऑफ डे आलेलं चांगलं. विकेंडला आलं तर अशीच गर्दी मिळणार आहे.
हा
ते पलीकडे लोक दिसतात ना आपल्याला, तिथं जाऊ, तिथून ही नजारा बघण्यासारखा आहे.
हा. ही सावली का?
सावली नाही तो, ते पलीकडे लोक दिसायलेत का तिथं?
हा, तिकडलं तिकडलं. हा.
इथूनच असा रस्ता आहे, जाऊ तिथं, तिथून व्ह्यू भारी दिसते. वाटेल का हत्तीची सोंड?
हम्म, ते मधून हे आहे वाटतं.
हां, ते मग आपण तिथं वर बस थांबलो होतो.
हम्म, हम्म.
ते पाठीमागचं त्याचं ते, हां, ते मधून सांद आहे, ते हत्तीची सोंड वाटते.
मधून साधा आहे तिथं.
असं वाटते हत्तीच थांबला का काय तिथं.
हम्म. अं, ते अलीकडं कानात ते.
पुण्याला केट्स पॉईंट किंवा एलिफंट पॉईंट असं म्हणतात.
हम्म. ते मस्त आहे.
हां, बरोबर हत्तीची सोंडच वाटते बघा किती.
ते काय दिसायला ते काय
हे इकडून ये मम्मी, इकडून ये.
कान आणि ते खाली टेकलं.
ते बघ बघ, वाटेल का हत्तीची सोंड वाटत आहे ना?
हा हा, हो हो. दोन कानांची बरोबर.
त्या याच्यात पण व्हिडिओ बरोबर हत्तीच तिथं थांबला सारखं.
हम्म.
मध्ये शांत वाटते अजून ते.
बाय बाय.
हम्म. हम्म.
हा. लिंगमळा त्यांचं.
आम्हाला आंबट खायचंय.
खावा कैऱ्या खावा.
आम्हाला
महाबळेश्वरला आंब्याचं सीझन चालू आहे
हम्म.
हम्म. <laughs> कसं म्हणायचं?
असं म्हणायचं. आंब्याचं सीझन चालू आहे.
आंबे.
हम्म. मंडळींनी ल घाई करावी.
हा, मंडळींनी घाई करावी.
कारण असं इथं असं नाही कुठेच आंबे भेटत नाही, पण महाबळेश्वरमध्ये आंबे भेटतात.
Mummy the vlogger.
आज मैं ऊपर, आसमां नीचे, आज मैं आगे तुम पीछे, जमाना है मेरे पीछे.
उतार बरंच आहे बरं का, हळू उतरा.
आवाज येतो पाण्याचा.
हम्म.
टेल मी ओ खुदा,
अब मैं क्या
अब मैं क्या करूं, चलो सीधे से घर को चलो.
हळू हळू.
है की नाही?
ओढा आहे आणि इकडे धबधबा.
हम्म.
कुठे बघायचं धबधबा?
धबधबा, पहिला धबधबा बघू
चला बाबा इकडं.
आपण. इकडे धबधब्याला जाऊ. इकडे ओढा दिसतोय. हा, हेच पाणी पडत असेल रे तिकडं.
हम्म, हम्म.
हेच असत हा.
हे काय तिकडे चाललंय ते
हा. हे पाणी कुठून येते काय माहित.
मस्त आहे. हे असंच झिरपून वगैरे आलेलं. ओके, ते बघा इथून पण दिसते
हा,
हा.
पाणी किती पांढरं शुभ्र आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
त्याचा खालचा पॉईंट दिसला आता किती.
माकड खाते काटे.
हम्म.
इथून दिसायला
हम्म.
काय का पूर्ण खालीपर्यंत शेवट
लांब
हे बघ, हे
आल्यासारखं शेवट. किती लांबून आलो बघा.
पकडायला.
आता हे तिकडे उलट चढ दिसायला का उतार दिसायला?
असंच
तिकडे चाललंय पाणी, तिकडे चाललंय पाणी.
उतार आहे, उतार.
चढ आहे ते, चढ आहे तिथे.
चढ वाटायला की तेव्हा तिथे.
हा, तिकडलं इकडे यायला वाटायला पाणी.
पुढे जे आम्हाला दिसलं ते आमच्यासाठी आश्चर्याचाच विषय होता. काय माहित काय आहे ते, गुहा टाईप दिसते ना इथं?
हा, गुहाच टाईप आहे.
गुहा गुहा हा.
तिथून दिसते नाही का?
दिसायला का तिथून?
नाही नाही, ती झाड आडवे इथूनच घे, इथूनच घे.
इथून इथूनच दिसायला व्यवस्थित.
झाड आडवा
गुहा टाईप दिसायला.
गुहाच आहे ती काय.
चला तुम्ही दोघं जा.
तर आत्ता तुमची वाट पाहत आहे मॅप्रो गार्डन. फॅमिलीसोबत महाबळेश्वरला आलात आणि मॅप्रोला गेला नाहीत तर उपयोग काय? मॅप्रो गार्डन स्ट्रॉबेरीसाठी खूप फेमस आहे. येथे strawberry with cream, strawberry milkshake आणि विविध प्रकारचे जॅम, स्क्वॅश घेऊ शकता. नाहीतर बसून थोडासा आराम करू शकता.
गर्दी किती आहे.
हे दाखवा, हे कसं असतं.
ओ, चला आता बघा.
वीर होय, वीर गेला असता. मी पण मी पण म्हणून है की नाही?
कुठे आहेत? हो माश
ती जेवढी नाही, पूर्ण इथं होतं सगळ्याच्या सगळं तिकडे गेलं होतं का?
काय इथंच आहे.
ते हिरवा हिरवा दिसतो.
नाही नाही, पिवळाच आहे ते.
तुला म्हणते ही बाई आणली काय की जड
हे ह्याच्यासाठी मॅप्रो प्रसिद्ध आहे हे प panchgani
हम्म.
मॅप.
मेट्रो सिटी आहे का ही?
हा ते नाना पाटेकर, अक्षय कुमार, अनिल कपूरचा कुठला होता?
ती ही होता Welcome.
कुठला होता?
Welcome.
हा welcome
बरोबर बरोबर. तिथली ते शेवटची फायटिंग नाही आहे का?
हा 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 ते घर तुटलेलं.
घर दाखवते, घर तुटेल, ते घर इथं आहे, इथंच आहे, दाखवते तुम्हाला.
हा हा असं आहे का?
ह्या साईडलाच घर आहे.
फळ्याचं घर. हा
असं म्हणते तो आता काय.
चाललं जे घर दिसत आहे ना, वेलकमचा मूवीचा शूट झालेला होता, तर ह्या घरामध्ये क्लायमेटचा शूट झालेला आहे.
हो.
हा होता शेवटचा पॉइंट आमचा महाबळेश्वरचा आणि panchgani चा. तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आहे. पुढच्या ब्लॉगसाठी स्टे ट्यून आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Thank you.
Thank you.
वाटेत खरूताई दिसत आहे, तुम्हाला काय जेवायला आणलं की नाही असं विचारत आहे.
घेतली.
तिथे एक फुटून चला.
चला थोडंच आहे.
तुला त्रास होत नाही का?
नाही नाही, चला आधी जाऊन येऊया, येताना बघू.
दमन.
बघून येऊ आधी, मग बघू.
मी म्हटलं आपण कोण घेऊ
आधी फिरूया.
पहिलं पाऊल येऊ, मग नंतर.
हा आता पुढे चढ आला अजून, बघतो ना पुढे चढ आहे म्हणलं. चला सांग मग, सांग मग माहिती.
ह्या ह्या पाण्याचं त्या धबधब्याला जाऊन संगम होतो, म्हणून त्या धबधब्याचं नाव आहे त्रिशरण धबधबा.
कसं आहे कोयल?
हो घेऊ पुन्हा आपण.
हा.